चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो चोराडेच्या ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणकोणती बैल आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, चालू सीझनचा गुलालाचा बादशाह म्हणजे आपशिंकरांचा चित्र्या या चोराडेच्या मैदानामध्ये दाखल झालाय. चला तर मग कोणकोणती बैल आले ते पाहूया. नमस्कार दादा, कसं नियोजन असणार आहे चित्र्याचं?
आज टिटवे गोळवली.
टिटवी. मित्रांनो, चित्र्या आणि गोळवलीची टिटवी आज पळताना पाहायला मिळणार आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला दादा. गाव कोणतं तुमचं?
शिरवडे.
बरं, आज कोणता बैल आणलाय काय?
आपला निशान.
निशाण आलाय मित्रांनो शिरवडेकरांचा. चालू सीझनची बरीचशी मैदान गाजवले या बैलानं. असा शिरवडेकरांचा निशाण. कसं नियोजन आज काय पुन्हा कुणासोबत आहे जरी?
नियोजन चांगलंच आहे.
मुंबई नियोजन केलेलं आहे.
बर बर बर.
नियोजन केलंय, बघूया आता कोण.
कोणत्या खांदी पोहतो हा?
दोन्ही कांदे.
दोन्ही खांदी पोहतो.
दोन्ही आत ना बाहेर.
बर. गट वगैरे काय लॉट्स नाही ना पडले आज?
नाही अजून काय पडतील आता.
बर बर. आता काय पावसाचं वातावरण वगैरे काय वाटतंय काय?
नाही काय पाऊस काय कधी झाला नाही.
नाही ना?
चोराडच्या मैदानावर पाऊस आलाय.
हा, रीतसरच होते मैदान, विशेष नाही.
मैदानी रिक्सरच होते, त्यामुळे
चालतंय, शुभेच्छा राहतील तुम्हाला. पेडगाव काय नियोजन झालं का नाही?
चाललंय अजून.
चालू आहे अजून.
आजचं.
बर बर, चालतंय, चला. त्याचा लाडका म्हणजे दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. आणि त्यांच्याच दावणीचा कोहिनूर हिरा म्हणजे साम्राज्य पण आलाय बघा. नाव काय आपलं?
राहुल पगार.
गाव कोणतं? बरं, आज कोणती बैल आणलीत कसं काय?
नाग्या.
नाग्या आणि अंजीर आलेत मित्रांनो नाशिककरांचा. आज आता काय मुक्कामीच आहे काय पेडगाव पण?
हा, मुक्कामी शिरगाव.
बर बर बर. कोणत्या खांदी पोहतो हा?
दोन्ही खांदी पळतो दोन्ही.
बर, आणि हा?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी, दोन्ही पण बैल पळतात. बर बर बर. कसं नियोजन आज का घरची गाडी पळणार आहे?
नाही, घरचीच.
घरचीच गाडी पळणार आहे. अरे वा. पेडगावची काय तयारी कशी झाली आहे काय?
तयारी याच्यावर आता घरच्याच गाडीचीच.
बर बर. ड्रायव्हर कोण असतं आपल्या?
शिवा ड्रायव्हर यादवाडी.
बर बर. आता कुठे असतात बैल काय?
बैल शिरगावात आता.
शिरगावमध्ये असतात. अरे वा. बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुझं?
आवारवाडी.
बरं, आज कोणती बैल आणलीत कसं काय?
आज रॉकी आणलाय.
रॉकी तो मधला आहे तो. बर, पिस्तूल. आणि पलीकडचा सर्जा. आणि तो काय बत्ताशे. अरे वा. चारी बैल काय एकाच गावची आहेत, आवरवाडीचीच आहेत ते?
एकाच गावात आहे. आवारवाडीच आहेत सगळे.
बर बर
मुंबईवाले आहेत चारी पण आवारवाडीच आहेत.
बर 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 बर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नऊ राहुल्या सुद्धा आलाय बघा या चोराडीच्या ओपनच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय? आज घेऊन आलेलो पेडगाव पूर्वी एक मैदान, आता डायरेक्ट पेडगावलाच काढणार का काय?
हा, आता पेडगाव.
बर बर. कसं नियोजन केलं आज?
आज आमच्या घरच्या माणसांनी नियोजन केलं, त्यामुळे काय नाही सांगता येत कोणाबरोबर.
बर बर, चालतंय, चला. पाचुंदरीचा शंभू सुद्धा आलाय बघा. नमस्कार बाबा, काय म्हणताय, कसं नियोजन आहे शंभूचं कसं काय?
काय नियोजन हे पोरग्याने केलेलं आहे.
बर बर.
मुलगा असतो ते नियोजन
आपल्या घरचं बैल आहे का विकत घेतलं?
विकत घेतलं.
विकतच घेतलं. बरं बरं. पेडगावची काय आहे? पळणार आहे का पेडगावला?
होय होय,
पळणार. तयारी झाली?
चालले आहे.
चालू आहे, चालू आहे.
हा,
ड्रायव्हर कोण असते आज? म्हणजे कोणी तसं काय फिक्स नाही असं.
ड्रायव्हर कोणी असतं, एकच नसतं. नाही.
बरं बरं, चालतंय, चला.
हा.
करांचा सोन्या सुद्धा आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. सोन्या उर्फ धोनी.
नमस्कार.
नाव काय आपलं?
गौरव खानेकर, गोटवड्या मुळशी.
गाव कोणतं? बरं, आज कोणता? आज मिल्काला आणले का काय?
लक्ष.
लक्ष आलं. मित्रांनो, गोटावडे मुळशीचा लक्ष सुद्धा आलाय बघा या चोराडीच्या ओपनच्या मैदानामध्ये. कसं आज पेडगावची पुन्हा एकदा रंगीत तालीम आहे.
हा, रंगीत तालीम आहे आज पेडगावची.
कुठला पायरा आहे तुमच्या इथलाच आहे का कसं आहे?
मानगरचं वादळ.
मानगरचं वाद. चांगला पायरा आहे आज.
चांगला
पडले जोडी यापूर्वी?
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच. बरं बरं. काय अपेक्षा आज आणि पेडगावची तयारी काय झाली का नाही?
पेडगावच्या तयारीसाठी चालले आजचं नियोजन.
बरं, म्हणजे ही जोडी एखाद्या वेळेस दिसू शकते.
हा,
बरं बरं. ड्रायव्हर कोण असणार आहे?
संतो ड्रायव्हर मोरगाव, त्यांनीच नियोजन केलं.
बरं बरं, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
गानंदकरांचा बब्या सुद्धा आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. गाव कोणतं तुमचं?
चांडोळ,
तालुका जिल्हा? बुलढाणा. बरं बरं. आज कोणते बैल आणलेत काय?
लक्ष 50-50,
लक्ष आलाय मित्रांनो 50-50 आणि मणेबाई, दोन्ही बुलढाण्याचीच काय?
मन्याबाई.
बरं बरं. इकडे काय मुक्कामी आलाय
हा, हे 2-4 मग खेळ केले.
आता पेडगावला?
पेडगाव नाही, पेडगावचीच तयारी.
पेडगावचीच तयारी. आज काय घरची गाडी पळणार आहे?
नाही.
वेगळं पाहिजे. बरं बरं, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. छोटा पॅकेट मोठा धमाका म्हणजे सिकंदर 8181 पण आलाय बघा या चोराडीच्या ओपनच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
काय म्हणते, आज रायफल नाही आणला?
रायफल आता आराम.
आरामवर.
हो, परवा दिवशी खोललो ना.
बर बर. मला वाटतंय आत्ता मागचं मैदान झालं तिथं फायनलचा गुलाल घेतला सिकंदरनं पण.
हो, फायनलचा गुलाल घेतला.
कोणते मैदान आता?
आपल्या ह्याचं खटावला.
बर बर. कसं नियोजन वगैरे पायऱ्या काय?
आजचं नियोजन हाय टॉपचंच नियोजन आहे.
बर.
नवीन चेहरा बघायला भेटणार. गाडी उत्कृष्टाची पळत.
पेडगावला दोन्ही पण बैल पळणार?
हो, दोन्ही पण.
रायफल आणि सिकंदर दोन्ही पळणार.
रायफल आणि सिकंदर दोन्ही पण.
बरं. कसं नियोजन वगैरे झालंय का पेडगावचं रायफलचं पण?
हो, झालेलंच जमाय. दोन्ही पण टॉपचे पहिले दोघांना बी.
बर बर बर. टॉपचेच पैरे आणि मोठं मैदान म्हटलं की रायफल कायम गुलालाच असतं.
हो, कायम गुलाल जवळ.
पेडगावला किती गुलाल घेतले तर रायफल ना या आधी?
पेडगावला आता आता गुलाल दार्जिनच नाहीये, पण ह्या वर्षी टॉपचे पैरे केलेत जेणेकरून आम्हाला गुलाल व्हायलाच पाहिजे.
हा, बर बर. म्हणजे अजून आतापर्यंत नाही झालेलं पेडगावचं?
आता पण पेडगावला गुलाल नाही झाला आपल्याला.
बर, बाकी सगळे मैदान झालेत.
बाकी प्रत्येक मैदानात गुलाल आहे आपल्याला, पण पेडगावला अजून गुलाल झाला नाही. पण या वर्षी 100% गुलाल हा होणार.
बर बर, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला.